वाजंत्री मंडळी जरा थांबा. ज्या हिंद केसरी बैलानं संपूर्ण सीझन मध्ये 35 ते 40 घाट एक नंबर फायनल फोर व्हीलर चा मानकरी 68 घाट, ज्यांनी 68 घाट एक नंबर मध्ये फायनल आणि फोर व्हीलरचा मानकरी इंदोरी गावचे प्रसिद्ध गाडा मालक सरपंच प्रशांत भागवत यांचा इंजन बैल आणि छकडी किंग आंबेटांगळीचे माजी सरपंच संतोष मांडेकर यांचा ठाण्या बैल, या दोन बैलांचा सन्मान शैलेश मंडप डेकोरेटर्स शैलेश बैलगाडा संघटना कुणाल शेठ मुळे यांच्या वतीने होतोय. चला ट्रॉफी आणा मंडळी, आपल्याला फायनल करायची आहे वेळेवरती. आपण बैलांचा सन्मान करून घ्यायचा आहे. ज्यांच्या हस्ते हा सन्मान होणार आहे त्यांना विनंती, आपण बैलांचा सन्मान करून घ्यायचा आहे. येताना घाटाच्या राजाची ट्रॉफी पण खाली घेऊन या. ट्रॉफी आणताना घाटाच्या राजाची ट्रॉफी खाली घेऊन घ्या. याच्यानंतर हा सन्मान झाल्यानंतर आजचा घाटाचा राजा ज्यांनी ट्रॉफी ठेवली त्यांच्या शुभ हस्ते घाटाच्या राजाचा सन्मान होईल.
आणि हा सन्मान झाल्यानंतर रोकडोबा महाराज उत्सव कमिटीच्या वतीनं हिंदकेसरी व्हिडिओग्राफर फोटोग्राफर माननीय अजय दादा ननवडे, सुजितभाऊ पोळ, राजूभाऊ कुसाळकर यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. सौजन्य पैलवान विकासभाऊ चव्हाण, पैलवान कुणाल शेठ पवार आणि श्री रोकडोबा महाराज बैलगाडा संघटना समस्त ग्रामस्थ बिरदवडी यांच्या वतीनं त्यांना चषक देऊन सन्मानित करण्यात येईल. राजूभाऊ सुनील खालिया, सुजित राजूभाऊ अजय नलावडे खाली यायचे.
चला लवकर ओळखून घ्या मंडळी. याच्यानंतर फायनल टोकन नंबर 1 घाटाचा राजा चषक आणि टोकन नंबर 1 फायनलची यादी पुकारा मंडळी.
या ठिकाणी सचिन शेठ नायकवडी, सचिन शेठ वरपे साहेब, अक्षय शेठ वाडेकर, सचिन शेठ वरपे पाटील HR head यांनी या उत्सवासाठी 1000 रुपये देणगी दिली. त्यांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. संजय भाऊ रोटवडे यांच्या अनाऊन्ससाठी 500 रुपये बक्षीस, स्वागत, हार्दिक अभिनंदन.
बैलांचा सन्मान झाल्यानंतर आजच्या दिवसाचा घाटाचा राजा यांचा सन्मान होणार आहे. ज्यांनी ती ट्रॉफी ठेवली त्यांना विनंती आपण यायचे. आणि आजच्या दिवसाचा घाटाचा राजा कोण आहे मंडळी?
आजचा घाटाचा राजा काळूराम शेठ वसंतराव ठोंबरे गाव रोकल सरपंच यांना विनंती करतो घाटाच्या पायथ्याच्या यायची ट्रॉफी स्वीकारायची. आणि खरोखर ज्या बैलानं चक्रेश्वर बोरवेलचं नावलौकिक केलं यांचा हिरा बैल विकास शेठ अंकुशराव नाईकवाडी यांचा हिरा बैल, या हिरा बैलाचा या ठिकाणी सन्मान होतोय. याच गावचे लाडके जाबाई विकास शेठ अंकुशराव नाईकवाडी यांना विनंती करतो समोर यायचे आणि आपला हिऱ्या बैलाचा सन्मान करायचा आहे.
या ठिकाणी युवा उद्योजक नितीन शेठ काळडोके यांच्याकडून अनाउन्सर मंडळीसाठी 500 रुपयाचं बक्षीस स्वागत.
ज्यांनी या घाटासाठी घाटाचा राजा म्हणून एक चांदीची गदा ठेवलेली आहे, असे चाकण नगरीचे प्रसिद्ध उद्योजक, प्रसिद्ध गाडा मालक विकासराव अंकुशराव नाईकवाडी यांच्या वतीनं घाटाचा राजा आजच्या दिवसाचा बाळूराम वसंतराव ठोंबरे यांचा हिरा बैलाचा सन्मान झाल्यानंतर सन्मान होईल. यानंतर या दोन बैलांचा सन्मान झाल्यानंतर हिरा बैलाचा सन्मान होईल, यानंतर घाटाच्या राजाचा सन्मान होईल आणि नंतर फायनल साठी टोकन नंबर 1 पुकारला जाईल. रोकडोबा बैलगाडा संघटनेच्या वतीनं आकर्षक बारीचा चषक ठेवण्यात आलेला आहे विकासराव चव्हाण यांच्या वतीनं. तो चषक राजू शेठ सराबी यांना विनंती आहे, आपण घाटाच्या राजासोबत तोही चषक स्वीकारायचा आहे. विकासराव चव्हाण यांना विनंती, आपण चषक देण्यासाठी खाली जायचंय. मंडळी, फायनलला उशीर होतोय, जरा स्पीड उरकून घ्या. पुणे नगर जिल्ह्यामध्ये ज्या बैलांना नावलौकिक मिळवला 68 घाट 1 नंबर मध्ये आणि मेगा फायनल सर्व ठिकाणी विजेता असलेला बैल प्रशांत भागवत सरपंच इंदोरे यांचा इंजान बैल यांचा सन्मान बिरदवडी ग्रामस्थांच्या वतीने यात्रेच्या निमित्तानं होत आहे. हा सन्मान संपन्न झालेला आहे. आणि तसेच आंबेठाण नगरीचे माजी सरपंच प्रसिद्ध गाडा मालक चकडी सम्राट संतोष मांडेकर यांचा हरण्या बैल अनेक घाटामध्ये खेड तालुक्याचं नाव उज्ज्वल केलेला संतोष मांडेकर यांचा हरण्या बैल या दोन बैलांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
वाजंत्री मंडळी, वाजंत्री मंडळी जरा सहकार्य करा, थांबा थोडं. वाजंत्री मंडळी या पाठीमागे या जरा, या इकडं, चला जाऊ द्या, पटपट जाऊ द्या, चला. यानंतर घाटामध्ये ज्यांनी गाडी वेळेवर उरकली पाहिजे ही संकल्पना मनामध्ये धरून टायमरची सुविधा बिरदवडी या घाटामध्ये 20 स्पर्धेच्या आमदार चषकच्या निमित्तानं विकासराव नायकवाडी यांच्या संकल्पनेतून टायमरची संकल्पना पुणे जिल्ह्यामध्ये प्रथमतः राबवली गेली. असे विकासराव अंकुशराव नायकवाडी बिरदवडी गावचे जावई यांचा हिंद केसरी हिराबैल, या हिराबैलाचा सन्मान बिरदवडी ग्रामस्थांच्या वतीनं, मोळे परिवाराच्या वतीनं, शैलेश मंडप डेकोरेटर्स कुणाल शेठ मोळे यांच्या वतीनं या घाटामध्ये संपन्न होतोय. विकासराव नायकवाडी यांना विनंती आहे, आपण आपला सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सन्मान करण्यासाठी व सन्मान स्वीकारण्यासाठी गोनवडी नगरीचे आदर्श सरपंच संदीप शेठ मोहिते पाटील यांनाही विनंती आहे, आपण त्यांच्या समोर यायचंय आणि बैलांचा सन्मान स्वीकारायचा आहे.